तर नमस्कार नांदेडकर, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दीपक रॉक्स. तर बघू शकतात, आपल्या नांदेडच्या गोदावरी नदीला आलेला आहे पूर आणि पुरामध्ये अक्षरशः आपल्या नांदेडची जी स्मशानभूमी आहे ती पूर्ण बुजून गेलेली आहे. बघू शकतात, पूर्ण स्मशानभूमी पाण्याखाली गेलेली आहे आणि नांदेडच्या नागरिकांची गर्दी बघा इथं पुराचं पाणी पाहण्यासाठी. फुल पब्लिक आहे रस्त्यावर. अक्षरशः पूर आलेला आहे नदीला आणि ते गुरुद्वाऱ्याचं मंदिर बघू शकतात तुम्ही समोर जे दिसायला, अक्षरशः पाण्याखाली गेलेले आहे. पूर्ण पायऱ्या पाण्याखाली गेलेल्या आहेत आणि लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे अक्षरशः. पुढं तुम्ही पुढचे ब्रिज बघू शकता तर पूर्ण पाण्याखाली आहेत. तर नांदेडच्या नागरिकांना आव्हान आहे बाई, कोणी या धाडस करू नका या पाण्यामध्ये उडी मारण्याचा, कारण बऱ्याच ठिकाणी पोरं धाडस करायलेत, पाण्यामध्ये उडी मारून मोठेपणा करण्याचा प्रयत्न करायलेत. येणाऱ्यांची संख्या बघू शकतात, कंटिन्यू चालू आहे. संपूर्ण nanded हे पाण्याखाली गेलेले आहे सध्या. प्रत्येक नांदेडच्या गल्ली बोळ्यामध्ये रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. आता ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही पुढं कंटिन्यू राहा, तुम्हाला नांदेडची परिस्थिती दाखवतो की नांदेडमध्ये सध्या नागरिकांचे काय हाल झालेत आणि नांदेडच्या रस्त्यांवर कसं गुडघ्याभर पाणी झालेलं आहे. नांदेडचं शनी मंदिर आहे जे अक्षरशः 90% पाण्याखाली गेलेलं आहे. त्याच्यानंतर हा वसरणीचा ब्रिज बघू शकतात, तुम्हाला ब्रिज दिसतच नाही आहे, अख्खा ब्रिज पाण्याखाली गेलेला आहे. ब्रिजच्या वरून पाणी वाहतंय आणि पोलिसांचा बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी आहे. पोलिसांच्या कार्याला सलाम आहे. कुठलीही दुर्घटना होऊ नये म्हणून पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे बघू शकता तुम्ही
त्या ठिकाणी 100 पायऱ्या टोटल.
त्या ठिकाणी. तर बघू शकतात नांदेडकर, हे आपले हिंगोली गेटचा ब्रिज आहे आणि हिंगोली गेटच्या ब्रिजची परिस्थिती असं आहे जसं काय एखादा स्विमिंग टँक आहे. हे बघा, हे पाणी अक्षरशः स्विमिंग टँकची परिस्थिती आलेली आहे याला. ह्या ब्रिजला गेली कमीत कमी आज 20-25 वर्ष झाले हीच हाल आहेत. दरवर्षी ह्या ब्रिजची हीच कंडिशन होते पावसाळ्यामध्ये. दरवर्षी फक्त आश्वासनं दिले जातात निवडणुकीच्या समोर समोर की याचं आम्ही काम करू, पण जैसे थे वैसेच हाल नांदेडचे. आणि हा खूप महत्त्वाचा ब्रिज आहे. लाखो नांदेडकर या रस्त्याचा उपयोग रोज करतात येण्या जाण्यासाठी, ऑफिस ते घर. त्याच्यामुळे प्रशासनाला विनंती आहे बाई, याचं काम करून घ्या, कारण हे एवढं पाणी म्हणजे काय नॉर्मल नाही. याला तुम्ही आउटलेटच काढलं नाही. कोणी बांधकाम केले देवाला माहीत त्या काळामध्ये. जर आता तो कॉन्ट्रॅक्टर भेटला तर लोक हाणून सोडतील त्याला की असं कसं बांधकाम केले की दरवर्षीच इथं पाणी तुंबते. बघूत बाकी पुढं. तर बघा नांदेडकर, हे आपल्या हिंगोली गेट कविता हॉटेलच्या समोरचा भाग, परिसर.
गाडी आतमध्ये आहे.
गाडी कुठं अडकून बसेल काही सांगताय ना. बघा हे पाण्याची परिस्थिती, अक्षरशः टायरमध्ये बुजायलेत. हे बघा टू व्हीलर. नांदेडचे काय हाल झाले, दुकानात पाणी घुसले लोकांच्या. अक्षरशः पुराचं स्वरूप आले रस्त्यांना सुद्धा. भयानक परिस्थिती आहे भाई नांदेडची.
तर बघा भाई, हे आपल्या आनंदनगर ते यशवंत कॉलेजचा रस्ता, गाडीचे दोन्ही टायर पाण्याखाली आहेत. अख्ख्या रस्त्यावर नदी, ओनली नदी. स्कूटीवालेचं तर काही खरं नाही. चल चल, इकडून चल, जात नाही.
नको.
चला, तिकडून जात नाही, लय रिस्क वाटायला. बाकी बघा पाणी.
समोर बघ, काय दिसायलंय.
अरे इकडं काय आहे? खड्डा आहे वाटते, काहीतरी टाकून ठेवले. तिकडूनच गेले असते रे.
खड्डा नाही, बॅनर वाहत आले.
ड्रेनेज खुले असतील एखादी बदकन पडायचे आपण.
ते बॅनर वाहत आले तिथं.
नांदेडच्या रस्त्यांचं लय अवघड आहे बाबा. तर हे बघू शकतात नांदेडकर, हे आहे वसरणी ब्रिज, अख्खा पाण्याखाली गेलेला आहे. आणि इथं पोलिसांचे बॅरिकेडसुद्धा आहेत, जेणेकरून कोणी फोटो घेण्याच्या नादाने पुढे जाऊ नये म्हणून. आणि बरोबर सुद्धा आहे, कारण पाणी अक्षरशः रोडपर्यंत आलं इकडं. ब्रिज तर सगळा पाण्याखालीच गेलाय. आणि हे काय घर होतं बघा, हे घरं बघू शकतात पाण्याखाली. सगळ्या नांदेड जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे. संपूर्ण नांदेडचं प्रशासन होईल तेवढं काम करत आहे, पण पाण्याचा प्रवाह एवढा आहे की त्याला कोणीच थांबू शकत नाही. पण आपण आपली काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. चला बघूत अजून पुढे कुठे कुठे काय काय चालू आहे. तर हा आहे आपल्या आनंदनगरचा भाग नांदेडकरांनो, बघा आनंदनगरच्या भागाचे हाल. तर सगळ्या नांदेडमध्ये हीच परिस्थिती आहे सध्या. कुठलाही रोड दाखवलं तर काय काय प्रॉब्लेम नाही.
झाड कसं वाहत आलंय.
हे ड्रेनेज खुल्लं आहे म्हणून इथं काटे टाकून ठेवलेत.
वाहत आलंय.
तर ही आहे परिस्थिती सध्या नांदेडची. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा. ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या नांदेडकरांनी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.